खरं पाऊस काय आला होत असते
तिकडचो पेनात येऊ का ह्याच्यात व्हॉट्सअप ह्याच्यावर युट्यूबवर.
युट्यूबवर. पण हे पाणी खाई ना आणला
आणि मशीन.
मशीनने आणला असतं तरी म्हणते एवढा पाणी. होय लावणी लावणी टाकून कॉलेज काय जाता ना, देवगड कॉलेज आले आमचे.
काय टोवणं लावून घेतला नाही हा तुमच्याकडे?
होय हा काय आमचे झाले टोनी पण लावू <laughs> तुमचा.
टोवणी लावून नाही घेतला नाही उगाच आमचा सांगता, आम्ही आता हे बघ पार्टनर सगळे.
होय तर ये उद्या. बापरे लय लांब आहे.
ओ सुवर्ण झाला की नाही?
टोण्याक बारा आपला, लावणीवाल्यांका काय खरा ना, टोण्याचा बारा, लावणीवाल्यांचा काय खरा ना.
हा लावणेवाला नाही रे, यंदा आता सगळा इंजिन लावला मेला परमात्मा.
मग <laughs> पाणी आणून.
पाणी अरे मग इंजिन आहे बावडी होती म्हणून काय ना
हां तर मंडळी शुभ सकाळ मंडळी. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे, कारण मध्येच आपला भाजू बिजू झाल्यानंतर आता व्हिडिओ बनवलेलेच नाही आहेत. आज शेतीसाठी चाललं आहे. आमची काय शेती नसल्यामुळे आम्ही काय शेतीत जास्त नसतो. पण आज चाललं आहे आपले वीरू पुजारी आपल्या समोरच आहे, तर त्यांचा जरा लावूच आपलं कोलवाडीच्या इकडे, तर त्या लावूसाठी चाललो आहे. तर म्हणजे आपला काटा म्हणतात इकडे, तर काटा साईड का आपण नेलेले आता सगळा लावून घेतलेला भेंडी. लावू गेला आहेच.
लावून हे जमीन धरून ठेवतो.
हां टोण्याचे तो झाला सगळा.
टोवणी.
तर म्हणजे आपल्या विजयदुर्गच्या हायवेवर इकडे येईल जातंय लावू गाव. आता बघू जरा वंटी डुकरोल येता, तर बघूया काय ट्रॅक्टर घेऊन येता आपल्या हायवेवरनच येत. सगळ्यांनी बहुतेक लावू घेतलेला. सगळीकडे म्हणजे हिरवागार वातावरण, आपला गावचा मतलाच वातावरण तर एकदम हिरवागार सध्या.
बघू एकदम मजा येते आपल्या गावात. सायकल व्हेकल घेऊन भारी आज. विजयदुर्ग शाळेतले मंडळी आपले कोलवाडचे पोरगे आहेत ते. बाकीची मंडळी आपली ही लेडीज मंडळी लावणारी हा ती इकडे आता लावू घेतील, म्हणजे जेवणा खावणा बनवूची असतात, त्यामुळे जरा लेट येतील. आपण नांगरून म्हणजे आपला ट्रॅक्टर आता नांगरता काय बैल बील कोण चालवितच नाही आता सध्या. बैल बील सगळा झाला जोताचा सध्या. इकडे सगळीकडे बैल होत असं नाही हा, ट्रॅक्टरच जोतो आता चालवता. त्यामुळे ट्रॅक्टरनी फक्त जरा उकळून ठेवू की लावू पहिले स्टार्टिंग का, त्याच्यासाठीच चाललंय तो. येता आकाश आपलो ते का बघतोय खंय लिहिलो दिसत नाही.
20 minutes later.
लवकर पाऊस काय आला होत असते
तो पेना ते हो ह्याच्यात व्हॉट्सअप ह्याच्यावर युट्यूबवर
युट्यूबवर. पण हे पाणी खाई ना आणला,
आणि मशीन.
मशीनने आणला असतं रे, म्हणजे एवढा पाणी येत नाही. आता ट्रॅक्टर काय दिलंय तुमचं? कोणाचा लावतास? तुमचाच ता
हा माझं घेईल.
झालं चिखल नाही तर लवकर. कशी लावायची?
सांग हा बाळा.
लावून यावे लगेच.
धावते याची चांगली कर चांगली.
ह्यानी टोपणी लावू घेतला आणि लोका लावणी लावतात.
तिचं रोंबा या रोंबा.
तुमच्याकडे काय टोवणा लावून घेतला ना या तुमच्याकडे टोवणी लावून नाही घेतला नाही?
होय आ काय आमचं झाले टोनी पण लावू <laughs> तुमचा.
उगाच आमचा सांगता, आम्ही आता हे बघ पाठवून सगळे.
संध्याकाळी शेण्या येऊ गोवा.
होय तर ये तुद्या.
हे बघ तबक तीन सकाळी दोघा जण.
बापरे लय लांब.
ओ सुवर्ण झाला की नाही?
खरा ना टोण्याचा बरा, लावणीवाल्यांचा काय खरा ना.
हा लावणेवाला नाही रे, यंदा आता सगळा इंजिन लावला मेला परमात्मा.
मग आणि आणून
पाणी अरे मग इंजिन आहे बावडी होती म्हणून काय ना एक दळ लावलेलं
हा
जुने नगरी,
पावसाळ्यात तो बघ खाली.
पाऊस हा ना आमची शेती ना हय गेला होता ते चंदू गावकार ते त्यांनी म्हटलं जरा ये आजचे दिवस जरा असो पाणी नाही ना थंय पण.
जुने नगरी.
हा कुंभार तळ्या घराक बांधूक जागा दिला नाही.
अरे नाही तर बरा झाला, ही कटकट नको हा. काय झाला तर बघ बरोबर ना. ते असे जर लावला आता पेट्रोल आमचा किती गेला माहिती हा, एवढा लागत नाही एवढा पेट्रोल गेला.
होय तर टोना लावतात मंडळी सगळा लावणी लावून झालेली यांची वाटतं. काढतात टोण्याची झाडं. तुमची लावणी झाली?
मी नाही करे,
हां लावणी डायरेक्ट टोणीच करता? टोणीच डायरेक्ट.
मी नाही करीत संसार. यांची ती लाव केला,
हां हां ते त्यांनी टोना तुम्ही घेतला असते झाली लावणी झाली तुमची. होय काय करे लवकर.
यांची लावणी बिवणी झाली.
म्हणजे बहुतेक लावणी लावून झालेली आहे, टोणी लावतात आता सध्यात. आणि पाऊस पण कमी आहे थोडं, त्यामुळे काय जो तो शिपून बिपून लावू लागलो आता.
आम्ही लावणी लावायची टाकून काय चाललास? टाकून कॉलेज काय जाता? ना देवगड कॉलेज आले आमचे. जोरात
हे जाणार होतास ना म्हणजे आता
बस मंडळी येलो ट्रॅक्टर वालो आपलो या
कधी? हा उद्या होय.
हळू मेल्या एवढं धावता की त्या. अरे बाकीचे गेले पण एवढे लेट किती किती शाळा वाजता?
आम्ही गेल्याशिवाय शाळा चालू नाही.
होय तर आहे डॉन ना आमचे. याला चल होय लावताना पाणी जबरदस्तच केला असा लावू भारीच वाटतं. इकडे दळायचं आहे.
म्हणजे कामाक लागूच्या आधी नाश्ता करून घेऊया. वडापाव आणलेले आहेत कारण भाकरेवाले अजून इलेले नाहीत, तोपर्यंत आपण वडापाव खाऊन घेऊया आता.
पाणी कमी आहे पण इकडे खड्डो गेलेलो हा. पाय केवढे जातात, दगड लावून घेतलेले तिकडनं. तिकडचं पाणी इकडे साठवलं जातं. आणि ह्या पाणी आता म्हणजे बाल्डीन डायरेक्ट ही टंकी ना आपली ह्याच्यात वत्ताव, तिकडनं डायरेक्ट पुढे.
A few moments later.
तुम्ही कशा नेला चलत?
ना गाडी मिळाली रे नवीन.
हां साहेब जन्मासाचे थांबवला ना मग?
नाणीकडे झोपून चल वर. वर बघ गाडी आधी कशी आहे बघतोय.
थांबवला. असं ठेवतात.
तर मग म्हणजे नाश्ता करून लागला कामागाव आता. इकडे आता पाणी कमी आहे त्यामुळे आपल्या साईड का इकडे पाणी जमलेला सगळ्या तळ्यासारखा आता.
शाळेत गाडी पण इकडे.
तर ता पाणी आपण पायपाच्या मार्गे डायरेक्ट आपण पुढे नेत आहो. तिकडे आपली मामी वत्ता पाणी आहे आतमध्ये आहे दळ्याच्या आतमध्ये. इकडे म्हणजे समोर मामी एका आणि विरुवा चिखल करून घेतात लगेचच, कारण ट्रॅक्टर फिरून झालेलो तर पाणी तिकडे नाही पोचत. तिकडे आपण पाणी ओतताव बालडीनं पुढे. समोरच्या भागात मंडळी चिखल करून झालेलो तर आता डायरेक्ट लावून घेतील.
मंडळी 11 वाजलेले आहे सकाळचे आणि ट्रॅक्टरने झालेला आपलं चिखल गेलेलो. आता चिखल करून झाल्यानंतर आता लावूचा काम चालू आहे. आपल्या वाडीतलेच आहेत आणि आपल्या बंटी टुकरूला त्याची वहिनी आहे, तर लावूसाठी गेली आहेत. असे 3-4 जण आहात ते लावतात आणि आपलं विरबा बिरबा आहात, चंदू मामा आपले आहात, चिखल सरळ करून देतात, म्हणजे लेवलमध्ये करून देतात चिखलच. तर काम चालू आहे. थोड्या वेळात होईत लावून बहुतेक आपला 12, 12:30, 1 पर्यंत होईत लावून. जास्त वेळ लावूक लागत नाही 3-4 जण असल्यामुळे आणि स्पीडवर लावणारी असल्यामुळे फटाफट लावून होता. आता चिखल करून झालेलो आहे. थोड्या वेळात लावून पण बहुतेक होईल आपला कंप्लीट आणि वारो पण बरोबर. पावसाचं नामोनिशान नाही आज. काय म्हणजे सलग आता असं पाऊस नाही आज. रात्री पाऊस पडलो भरपूर, पण तो कसं आपल्या ह्या पट्ट्याक कोलवडी पट्टो आपलो ह्यो म्हणजे गिरी काटा कोलवडी म्हणतात असो विजयदुर्ग साईडला. तर इकडे पाणी बहुतेक थोपत नाही असा, म्हणजे रात्री पाऊस पडलो तरी दुसऱ्या दिवशी पाणी सगळं निचरावून जातं, तिथं पाणी थोपत नाही इकडे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपल्या येऊ शिपूनच लावू लागता बहुतेक. जेव्हा पाऊस पडता पडता कोणी लावला तर ठीक आहे, नाहीतर शिपूनच लावू लागणार. आणि बहुतेक आता असं पाऊस नाहीच आपल्या इकडे पडलेलो. तर मंडळी जाते आता जरा इकडेच बाजू केलं होते, जरा चिखल करू लागत. पाणी जरा थोडा बाहेर साईडला हा तळासारखा, तर आपला बाल्डीन थोडा दळ्यामध्ये आपल्या वतूचा तिकडेच जाता येतात. तर मंडळी इलं तळ्याच्या इकडे झाला लावून पण यायचे सर लावूक म्हणजे वेळ नाही लागत हा, कारण लगेच लावून झालेला बा. एक भाग पूर्ण कंप्लीट झालेलो आहे. इकडे लावतात शेवट उलटा घेतला आणि बहुतेक आता येताना राहिलेलं उलटा येऊ लागला. तिकडनं सुरू करू हवा आता उलटा झाला. इकडे आता म्हणजे एक भाग राहिलो थोडं की मग झाला कंप्लीट. म्हणजे लावूक वेळ नाही लागत हा. चिखल करू का पाणी आणू का वेळ चालतो बहुतेक सगळं, कारण पाऊस नसल्यामुळे पाण्याची गडबड होता. इकडे खाली पाणी हा, तिकडनं आणता. ह्या बाई यांचा काय चालला, हो चिखल करता म्हणतोय आता. नाणीक व्हिडिओ खाय जातात ते माहितीच नाही, कार्यक्रम माहितच फक्त
हो ना, कार्यक्रम तसे नाही बघले, घर कोसळल्यापासून ना कार्यक्रम काय
तर मंडळी दुसरो भाग लावूक सुरुवात केलेली आता, तो पण होईत बहुतेक लवकर, थोडंसंच राहिलेलो.
A few moments later.
तर मंडळी झालेला लावून पाऊण तासात मंडळी आपली लावणी लावून झालेली आहे. शेवटचा भाग राहिलो होतो तो आपण लावला. आता निघोची तयारी चालू आहे. गडगे आपण कोसळला होता तो लगेच लावून घेऊया आता.
तर मंडळी दुपारचो 1 वाजलेलो आता आणि निघाला, लावणी लावून झालेली आहे आणि जेवचो पण टाईम झालेलो. पाईप घेऊन चाललो आणि पाटणा येतात आपली मंडळी सगळी. टेम्पोची वाट बघता आपलो दिनो घाटी येऊन आपला गिरे गावातलंच तर त्याचो टेम्पो हा तर येता आता, तोपर्यंत निघाला आपण चलत चलत आपल्या हायवेवरती येला इकडे. डायरेक्ट टेम्पोत बसून डायरेक्ट आपण घरी जाणार आहोत. तर मंडळी आता आजची शेतीची व्हिडिओ आपण इकडे थांबवणार आहोत. सध्या आपली पण शेती नसल्यामुळे मंडळी म्हणजे आम्ही काय शेती करत नाही, आमची शेती नाही त्यामुळे व्हिडिओ करता येत नाही सहसा, जास्त मी बाहेर जात नाही, त्यामुळे शेतीची व्हिडिओ आपले पडत नाही सध्या. बघू मधी मधी होतीलच व्हिडिओ आपले. आता व्हिडिओ थांबूया मंडळी, लवकरात लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी आता धन्यवाद.